नमस्कार सर्वांचे pwmt.blogspot.inवर स्वागत आहे. आपल्यासाठी सर्वात महत्त्वाची बातमी आलेली आहे की सातव्या वेतन आयोगामध्ये जे वेतन निश्चिती आहे ती आता वेतनिका या वेबसाईटवर उपलब्ध करून दिलेली आहे. तर त्याकरता कसं करायचं त्याबाबतचा हा व्हिडिओ आहे. आपण प्रथम वेतनिकावर जायचं, वेतनिकाला क्लिक करायचं. वेतनिकाला क्लिक केल्यानंतर इथे वेतनिका युजर DDO login आहे, DDO लॉगिनला जायचं. या ठिकाणी युजर आणि पासवर्ड टाकायचा, F9ZVG password टाकायचा, लॉगिन करायचं. लॉगिन केल्यानंतर इथं Pay Fixation 7चा टॅब आलेला आहे, याला क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर यामध्ये आपल्याला माहिती भरायची आहे आणि ही माहिती आणि मी एक्सेलची शीट यामध्ये दिलेली आहे त्याच्यामध्ये ताळमेळ करावा. आता 7 Pay Fixation employees code, आता इथे एम्प्लॉईज कोडच्या संदर्भाने आपल्याला इथे टाकायचं आहे. इथे आपण कर्मचाऱ्याचा एम्प्लॉईज कोड टाकूया. आता या ठिकाणी आपल्या इकडे जो कर्मचारी आहे त्याचा आपण या ठिकाणी कोड टाकणार आहोत. कॅप लॉक चालू केला, PWFUACM 717201 UDA Uday यांचं नाव आलेलं आहे, सर्व आलेलं आहे. आता या ठिकाणी जो पे बँडमधला पगार येत आहे 17,910 हा बरोबर आहे का नाही हे पाहून घ्यायचं. हे पाहिल्यानंतर यांचं जुलैचं मंथ इन्क्रीमेंट आहे, लेवल आहे आणि जर प्रमोशन असेल तर ॲड प्रमोशन टाकायचं, नसेल तर काही नाही. आणि गेट Sevaarth पे या ठिकाणी आपल्याला यांचं कॅल्क्युलेशन करून देईल. प्लेनमध्ये 1/1/16ला 4600 दाखवलं यांनी, 4600, 47, 48, 50 याप्रमाणे येथे लागलं आहे. व्ह्यूमध्ये जर आलं आपण तर यांचं ग्रेड पे वगैरे दाखवेल.
17 याप्रमाणे यांनी कॅल्क्युलेशन पूर्ण असं आलेलं आहे. आपल्याला काहीच करायचं नाही आहे. याप्रमाणे इथे यांनी हे दाखवलेलं आहे 16चं 1 1 16, 17, 18, 19 पर्यंत दाखवलेलं आहे. आता आपल्याला नंतर याला इथे DDOचं नाव लिहायचं,
मीटर लागे तर तो लाईन म्हणजे मीटर पार जाए तो अधिक जास्त केना को
वरिष्ठ कोशागाराला टाकून द्यायचं. याप्रमाणे तयार करायचं आणि याला सबमिट म्हणायचं. सबमिट म्हटलं का आपला डाटा दिसून जाईल. आता बघा याच्यात आपल्याकडे जे आलेले आहे यानंतर सेव्ह होईल आणि सेव्ह आलेल्या कर्मचाऱ्यांचं Pay Fixation रिपोर्ट पाहायला मिळेल यांचं जे झालेलं आहे. आणि ड्राफ्ट प्रिंटमध्ये आला का आपल्याला पूर्ण दिसेल, प्रिंटआउट घेता येईल आपल्याला याच्याप्रमाणे. कॅन्सल प्रिंट करतो. आता आपण पे फिक्सेशनमध्ये रिपोर्ट ऑफ 7 Pay Fixation याच्यामध्ये आलो. याच्यामध्ये आपण हे करून ठेवलेलं आहे, यांचं प्रमोशन झालेलं आहे, यांचं कसं आलं हे पाहून घेऊ. यांचं नाव टाकलेलं आहे, बेसिक वगैरे सर्व आलेलं आहे. याप्रमाणे सर्व हे केलं. तर या ठिकाणी बघा 1/1/16चं दिलेलं आहे, 1 जुलै 2016 17. आता यांचं 18/2/18ला प्रमोशन झालेलं आहे, तर यांना S13 लेवलमध्ये आणलं 36,500ला आणि 1/7/2018ला 38,700 आणि 1/7/2019ला यांना हे राहील. आणि आपण जे दाखवलं होतं आपल्या सीटमध्ये, त्या सीटमध्ये एक्सेलच्या आणि याच्यात सर्व साम्य आहे, काही बदल झालेला नाही आहे. परंतु माझी अशी सर्वांना विनंती आहे का इथे बारकोड येत असल्यामुळे आपण इथूनच पे फिक्सेशनचा फॉर्म काढावा, कारण की मी जरी ब्लॉगवर दिलेला असेल तरी तो न वापरता त्याचे चेक करायचं आणि याप्रमाणे माहिती हे करायची. सध्या हे पूर्ण परिपूर्ण नाही आहे, याच्यामध्ये काही चुका आहे याच्यामध्ये. जसं आता यांचं ह्या व्यक्तीचं जे मी केलेलं होतं चव्हाणचं, त्यामध्ये 43 ग्रेड पे दाखवलेला आहे, ॲक्च्युली यांना 44 ग्रेड पे होता. तर याप्रमाणे सर्व चुका याच्यात सध्या आहे. आता यांच्या बाबतीत जे आहे तर यांचं बेसिक जे यांनी इथे दाखवलेलं आहे 13,100, तर हे 13,100 न आता 12,090 आहे, परंतु ह्या सिस्टीममध्ये थोडासा अपडेट त्यांचं व्हायचं आहे. तर अपडेट झाल्यानंतर आपल्याला याचा फायदा होईल, त्यामुळे आपण यातूनच काम करावं. याकरिता आपण वेळोवेळी आपल्या ब्लॉगवर जायचं, शासकीय कर्मचारी Sevaarth यामध्ये पे फिक्सेशनचे आपण फॉर्म टाकलेले आहे ते पाहावे. धन्यवाद.